गणपतीसाठी काय कमवणार?
अच्छा, हो.
एखाद्याच्या घरी गेलं, त्याची खुशी आली, तेच आपला आनंद देईल देव आपल्याला.
सण आहे हा. हो. देव.
गरीबाला का तो बोलतो आमचा ॲडजस्टमेंट नाही होत, तर आपण त्यांना ॲडजस्टमेंट करून देऊन टाकतो.
हां. हां. करून देऊ.
माणूस बघून प्राईज नाही सांगत.
अच्छा, एवढे
कुठून आता हा विक्रोलीचा कस्टमर, मुंबई विक्रोली
मुंबई.
नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे दक्ष कला केंद्रमध्ये. दक्ष कला केंद्र जे आहे ते आर टू चिंचपाडा इथे आहे आणि इथे शाडूच्या मातीच्या आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या खूप सुंदर सुंदर अशा बाप्पाच्या मूर्ती आपल्याला योग्य दरात मिळणार आहेत. आणि ह्या कला केंद्राचे मालक आहेत Sujit Patil. सुजित दादांबद्दल बोलायचं झालं तर खूप छान असं व्यक्तिमत्व असलेले दादा आहेत. तुम्हाला ही व्हिडिओ जेव्हा तुम्ही शेवटपर्यंत बघाल तेव्हा समजेल की कसे कसा दादांचा स्वभाव आहे आणि खूप छान छान गणेश मूर्ती त्यांनी तयार केलेल्या आहेत. आणि त्यांची मिसेस जी आहे ती गणपती सजावटीचं काम करते, त्यांना पण मी भेटवेन तुम्हाला. तर चला आता बघूया, आपण कारखान्यात जाऊया. तर तुम्हाला हा दिसतोय की गणपतीचा कारखाना खूप मोठा आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे गणपती आहेत आणि अजूनही काम सुरू आहे, कारण पंधरा ते वीस दिवस आता गणपती यायला राहिलेले आहेत. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या रूपातील गणपती आहेत आणि ह्यांना रूप देण्याचं काम जे आहे ते हे दादा करतात. म्हणजे गणपतीमध्ये जिवंत रूप आणण्याचं काम ह्यांचं आहे. तर आपण चला आता बघूया गणपती बाप्पांचे वेगवेगळे रूप.
आज आपण आलेलो आहोत दक्ष कला केंद्र, करंजाडे, करंजाडे नाही, सेक्टर
R two.
R two.
R two चिंचपाडामध्ये. तर हे आहे त्याचे ओनर आणि ते आपल्याला गणपतीबद्दल माहिती सांगतील की कोणत्या किती फुटाचे आहेत आणि काय. तर तुम्ही माहिती सांगा आणि कधीपासून तुम्ही चालू केलं ते पण सांगा. म्हणजे
हे आपलं बिझनेस चौदा वर्षापासून आहे.
हां.
गावात चिंचपाड्या गावात असल्यापासून आपला बिझनेस आहे. एकदा आम्ही सेक्टर चारला राहत होतो, तिथे पण होतो. आता आम्ही इथं स्थायिक आहोत इथले चिंचपाड्या गावाचे.
हम्म. अच्छा, चिंचपाडा. हां.
ही आमची स्वतःची बिल्डिंग झाली, मग इथे हां त्याच्यामुळं ते इथं कारखाना टाकला.
अच्छा, ही समोरची बिल्डिंग तुमचीच आहे. अच्छा. काय काय
दादा तुमचं नाव?
माझं नाव सुजित गणपत पाटील, दक्ष कला केंद्र, चिंचपाडा, पनवेल.
अं, तर हे म- मूर्ती किती फूट आणि काय फुटात प्राईस?
आता ही मूर्ती दोन फूट आहे. मार्केटमध्ये ही जे तीन हजार कोणी घेईल, पण आम्ही ही दोन हजारला दिलेली आहे, सजून पण दोन हजारला दिली.
हां. अच्छा, दोन हजार. अच्छा, म्हणजे पूर्ण हे.
कस्टमर आमचे पूर्ण मध्यमवर्गीय येतात, चांगले म्हणजे हाय लेवलचे कस्टमर येतात, तरी आमची प्राईस तीच असते.
अच्छा, हां. तीच असते. अच्छा.
माणूस बघून प्राईस नाही सांगत.
अच्छा.
आता एखादा गोरगरीब आला का तो बोलतो आमचा ॲडजस्टमेंट नाही होत, तर आपण त्यांना ॲडजस्टमेंट करून देऊन टाकतो.
हां. हां. करून देऊ. अच्छा. हे
त्याच्या घरी गणेश बसला पाहिजे, एक आनंद साजरा झाला पाहिजे,
हो. हां,
बरं.
ते आमचे एक उद्दिष्ट असतं.
हे महत्त्वाचं भाव. हो, ते भावना बरोबर. हे जे म- म्हणजे मोतीचे काम आहे ते सुद्धा त्यामध्ये येतं का त्या प्राईसमध्येच की वेगळं काय?
त्याच प्राईजमध्ये मी दिलेली आहे.
अच्छा, नाही, खूप स्वस्तातच मिळते म्हणजे.
हा म्हणजे मी दिलं, कारण की एक गणपतीसाठी काय कमवणार?
अच्छा, हो.
एखाद्याच्या घरी गेलं, त्याची खुशी आली, तेच आपला आनंद देईल देव आपल्याला.
सण आहे हा. हो. देव नक्कीच.
काय कमी आहे आपल्याला.
बरोबर. तर हे किती फूट आहे तरी?
ही दोन फूट आहे.
दोन फूट आहे.
हे बघा, हे दोनशे रुपये ते ॲडव्हान्स दिले, अठराशे रुपये बॅलन्स आहे त्यांचे.
तो पूर्ण कंटाळा
ह्या गणेश मूर्तीचं जे पितांबर आहे ते वेल्वेट कापडापासून बनवलेलं आहे.
हे
आता
अडीच हजाराला दिलेली. ही पण दोनच फूट आहे.
दोन फोन आहे.
हां
अच्छा, हा कपड्याचा आहे ना हे?
हां हा कपडा मारून दिला आहे.
तुम्हाला जसा कलर पाहिजे तसा तुम्हाला कलर भेटेल.
हा कलर करून भेटेल.
आणि वेल्वेट कापड आहे ना हे.
हा वेलवेट.
आणि ह्या बाप्पाच्या मूर्तीचं पितांबर जे आहे ते कलर पासून केलेलं आहे. कलर वाटणारच नाही, इतकं सुंदर काम आहे. आणि हे जे पितांबर आहे ते वेल्वेट कापडापासून बनवलेलं आहे आणि कुंदनचा वापर केलेला आहे. खूप सुंदर असं सजावट केलेली आहे.
दीड दीड फुटीची मूर्ती पंधराशे रुपयाला मागतो, देऊन टाकतो, बघत नाही
पंधराशे. पण हे ॲडव्हान्स बुकिंग करून गेलं तुम्ही कसं की
ना. आपलं एक दीडशे रुपये दीडशे कस्टमर फिक्स आहे, येतोच तो आपल्याकडे.
फिक्स आहे? अच्छा, दरवर्षी.
आपला प्राइसच रिजनेबल आहे त्या हेतूने, आणि तो जातच नाही इथनं.
बरोबर आहे. बरोबर. हां,
मला कमीच करून द्या, द्याच मूर्ती, असं जबरदस्ती मला करायला लावतात.
द्याच. हां हा कुठली हे कुठली कुठून म्हणजे कुठून येतात लोक घ्यायला, कस्टमर कुठे कुठे?
ते मन मानत नाही, मग देऊन टाकतो. कुठून आता हा विक्रोलीचा कस्टमर, मुंबई विक्रोली.
मुंबई विक्रोळीवरून.
हां,
हां, त्यांचं
हा दिला आपण साडेतीन हजाराला.
किती फूट आहे हा?
हा पण दोनच फूट आहे.
म्हणजे लांबून लांबून सुद्धा लोक तुमच्याकडे येतात आणि जे ठर अरे हां हां
येतात येतात. आदई गाव बोला, पनवेल बोला, कांदा कॉलनी बोला, विचुंबा गाव बोला, करंजाडीमधले बोला आपले,
हां करंजडे, बरोबर. हां, म्हणजे लोक जुने लोक आहेत ते कंटिन्यू इथे येतच आहेत.
ते येतातच. हा, जुने कस्टमर येतात.
हां,
तो पण अडीच हजाराला दिला बरोबर.
पूर्ण आहे ना.
हा पहा,
हा कृष्णाची कृष्णाचा रूप आहे.
आता हे मोतीकाम फिक्स झालं पाहिजे सगळ्यामध्ये आहेच.
मोतीकाम शॉर्ट शॉर्ट फॉर्म घ्या, गाल्यामध्ये वाईफ करते माझी स्वतः.
हां का?
हां हां
अच्छा, सध्या चालू काम तिथे आणि थोडं जाऊन
अच्छा, समोरच्या.
हां शॉप आहे आमचा, त्याच्यामध्ये काम चालू आहे.
हां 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 अच्छा,
एक
ही गौराई आहे का?
हा ही गौराई गणपतीच्या चौथ्या दिवशी बसते बघ.
हम्म.
हो, नाही रेडीमध्ये लोक घेऊन जातात. पण कसं आमच्याकडे हां हां
सॅम्पल पीस बनवला आहे ते, मग चॉईसवर असतं, बाकी सगळं आपलं
हां
नाही, पण आमच्या इथे मुखवटे असतात, त्याला सजवलं जातं. म्हणजे आमच्या इथे असं मूर्ती वगैरे नाही घेत.
मूर्ती नाही.
नाही.
हां,
हां हां, फक्त
हाफ मुकुट
मुख.
मुखवटा आणि हात आणि पाय.
आहे ती प्रथा, म्हणजे प्रत्येकाच्या या
हां,
प्रत्येकाच्या समाजाप्रमाणे.
आपल्या या समाजानुसार त्या प्रथा आहेत.
बरोबर. हां,
बरोबर. हो,
प्रत्येकाचा समाज हा आगरी कोली समाज आहे इथला,
बरोबर. हां
हां,
तो
हां, अशा
अशा प्रकारे.
अशा प्रकारे मानतो.
प्रकारच्या. हां, आणि दोन गौर असं गौरी वगैरे असतात.
आणि काही समाज आहे तो मुखोटे मानतात, काही सुपात मानतात.
हम्म. हां,
हां,
हा, या गोष्टी सर्व असतात,
सुपात बरोबर.
बरोबर.
पण ते आपण अवेलेबल नाही ठेवत, आपल्या इकडे हीच असते.
नाही, हीच असते, बरोबर.
हा कारखाना तुम्ही गणपती येण्याच्या आधी किती महिने आधी चालू करता?
तीन महिने
तीन महिने आधी. बाकी मग या मूर्ती सगळ्या कुठं असतात?
या मूर्त्या हमरापूर पेनवरून येतात.
पेणवरून. अच्छा, म्हणजे
आम्ही जाऊन स्वतः चॉईस करून घेऊन येतो.
अच्छा.
म्हणजे मातीच्या plaster of Paris, plaster of पॅरिसच्या.
माती नाही आहे, plaster of Paris.
हां हां हां.
त्याला चिटकवायला लागतो असं सोडून,
अच्छा, हां हां.
असं चिटकवायला लागतो.
हम्म. थांब एक मिनिट.
कपडा अडीचशे रुपये मीटर आहे, त्याप्रमाणे थोडे कपड्याची तरी मेहनत थोडी गेली चालेल, पण कपड्याची तरी आम्हाला पैसे.
कपड्याची क्वालिटी पण.
पैसे आले. हो, बरोबर.
हम्म.
आम्ही जास्तीत जास्त कव्हर करतो की आमचा खर्च,
हां, बरोबर.
बरोबर.
बाकी बेनिफिट देईलच देव आम्हाला, त्याचं काही याद नाही.
हो हो.
ह्या बाप्पाचं रूप जे आहे ते पुण्याचे श्रीमंत दगडूशेठ हलवाईच्या रूपासारखं आहे. खूप सुंदर असं गणपतीची मूर्ती तयार केलेली आहे. हा पण कसं किती फुटाचा आहे?
हा दोन फूट आहे,
दोन फूट. आणि ह्याची किंमत
अडीच हजार,
साधारण दीड दोन फूट आणि मॅक्झिमम किती फुटापर्यंत आहे तिकडे?
चार साडेचार तिकडे आहे लास्ट मोठा.
साडेचार फूट. अच्छा. हे मोतीकाम केल्यानंतर अजून सुंदर दिसतं ना मूर्ती.
हां, आकर्षित होते म्हणजे
हां, हां.
ती पहिली इन्व्हेस्टमेंटच असते, बुकिंग होईल नाही होईल. त्या ओल्या आणल्यात आम्ही, जसे आता कस्टमरची डिमांड होती तर आम्ही त्या ओल्या घेऊन आलो.
हो, हां. हम्म. हां.
आता त्या मूर्त्या सुकवस्तोवर, त्या रेडी होस्तोवर आमचा एवढा मेहनत करायला लागतो ना, तर आता त्या ऊन पडला का बाहेर ठेवा, किंवा त्यांना कोळसा असतो आपला एक लाकडी कोळसा, त्याची धग द्यायला लागते.
हम्म. हम्म. ऊन पडला बाहेर ठेवा, पाऊस आला का आतमध्ये घ्या. हां हां हां, ते पण करायला लागतं.
आता जसे दिवस संपतील तेवढा काय ऊन, आता पावसाळा असल्यामुळं ऊन शक्य नाही, कधी कधी असतो तर बाहेर काढतो, नसला तर मग कोळशाची धग देऊन ते सुकवायला लागतं.
नाही, पाऊस हो. नाही. काढ, हां, बरोबर.
किती अ, महिने लागतात तरी अ, तयार व्हायला? म्हणजे कधीपासून कामाला सुरुवात करता?
एक दीड महिना अगोदर, दोन महिना दो दोन महिना अगोदर सुरुवात करतो आम्ही कामाला.
दीड महिने अगोदर. अच्छा, हां हां.
हा चार हजार रुपयाला
हा तीन फूट आहे ना? किती जास्त आहे?
तीन फूट आहे.
तीन फूट आहे.
हं? उचलून.
मूर्त्याच्या कॉस्ट पण भरपूर वाढल्यात तिकडूनच.
हो, वाढ हो.
जसं सीझन येतं ना मग ते काय असतं, घ्या नका घेऊ त्यांना घ्यायची हे आणि आपण घेणारच, कस्टमरची डिमांड आहे तर आपल्याला घ्यायलाच लागतं.
हां, बरोबर. द्याल हां.
ओ my friend Ganesh, Ganesha ना?
हो
छोटं रूप आहे ना गणपतीचं?
आहेत अजून भरपूर चहा पितात. चार कारागीर आहेत आपल्याकडं.
चार कारागीर.
आता एक तो आपला शेडिंगवाला तो टायमाला येतो माल रेडी झाल्यावर, आणि एक कारागीरचा थोडा डोला दुखते म्हणतो सुट्टीवर.
हां. स्वतः आणि तुम्ही स्वतः आणि तुमची वाईफ दोघे.
हां, आम्ही सर्व म्हणजे कारखान्यासाठी दीड महिना आमचा इथंच असतो, काही कालानंतर भेटत.
हां. बरोबर.
बाप्पाचं हे रूप बघा किती सुंदर आहे आणि कोळी बांधव तर हे रूप बघून एकदम आकर्षित होतील. मन मोहून टाकणारं रूप आहे. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती, ते पण माशावर बसलेली, खास कोळी बांधवांसाठी ही गणेश मूर्ती आहे आणि खूप सुंदर अशी गणेश मूर्ती तुम्ही बघू शकता. आता पुढची गणेश मूर्ती बघताय तुम्ही, जास्वंदीच्या फुलामधली गणेश मूर्ती आहे. असं म्हणजे बाप्पाला जास्वंदीचं फूल खूप आवडतं आणि छोटंसं गणेश मूर्ती, गणेशाचं रूप आहे आणि ते बसलेलं आहे जास्वंदीच्या फुलामध्ये. खूप सुंदर असं गणेश मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते. खूप छान अशा गणपतीच्या मूर्ती आहेत. तर कुठली गणपतीची मूर्ती आवडते ती तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिला आहे त्यांना तुम्ही सेंड करा. तुम्हाला ती तुम्हाला ज्या दिवशी हवे त्या दिवशी रेडी करून मिळेल. आणि खूप सुंदर सुंदर अशा गणेश मूर्ती हे दादा तयार करतात आणि योग्य दरात, तुम्हाला जो दर पाहिजे तो दर तुम्हाला इथे मिळणार आहे. तर करंजाडेमध्ये जे कोणी बघत असाल त्यांनी खरंच तुम्ही इथे या, एकदा दक्ष या कलाकेंद्राला एकदा नक्की भेट द्या आणि तुमच्या मनासारखी गणेश मूर्ती घेऊन जा.
ती पण पन्नास हजार.
तसेच पनवेलमध्ये राहत असाल किंवा मुंबईमध्ये राहत असाल आणि पनवेलमध्ये फेरी होत असेल तर दक्ष कला केंद्राला भेट द्यायला अजिबात विसरू नका. खूप सुंदर सुंदर आकर्षक अशा गणपतीच्या मूर्ती योग्य दरात भेटणार आहेत तुम्हाला इथे.
आता जी कस्टमरची डिमांड आहे ना ते म्हणजे नवीन.
हां, नवीन.
जसं आता पहिले आपली कशी साधी लोकं होती, गणपती घ्यायचे जायचे.
हां, हो
आता जसं काल बदलत चाललं तसे गणपती अपडेट होत चालले.
हो, बरोबर.
मग त्याच्यामुळं जर नवीन काय आपण बनवलं नाही ना तर कस्टमर आपल्या का कारखान्यात येणार.
येत येणार. हां, युनिक पाहिजे.
युनिक काय बनवलं तर कस्टमर ते व्हिडिओ आले इन्स्टा विन्स्टावर भरपूर काय युनिक टाकत राहिलं का ते बघून कस्टमर येतो.
हां, ते बघून येतात. हां, त्यामुळे नवीनच पाहिजे, नवीन युनिक स्टाईल काहीतरी पाहिजे.
नवीन काय ना काय पाहिजे.
ट्रेंडप्रमाणे चालतं सगळं,
हां, जे आता जी सिच्युएशन चालली त्यात अपडेट व्हायलाच लागतं.
अपडेट व्हायला. हां,
त्याच्या मागं केदारनाथचा गणपती आहे बघ. आता सर्व काय आहे पटापट करवायची आहे, कुठं पण ठेवलं
इथे तुम्ही बघू शकता की गणपतीमध्ये शंकराचं रूप दाखवलंय. भगवान शंकर जे आहेत ते आलेले आहेत गणपतीच्या रूपामध्ये आणि खूप सुंदर असं रूप बनवलेलं आहे. ह्या गणपती बाप्पाची मूर्ती बघून तुम्हाला आठवण आली असेल केदारनाथची. त्यांनी केदारनाथ गणपती बाप्पाच्या रूपामध्ये केदारनाथचं दर्शन घडवून आणलेलं आहे आणि हुबेहूब गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती भगवान शंकरासारखी त्यांनी केलेली आहे. खूप सुंदर अशी गणेश मूर्ती आहे ही. आणि हे सगळे गणपतीचे मूर्ती आहेत, पण अजून काम त्यांचं बाकी आहे, कारण अजून वीस पंचवीस दिवस आहेत गणपती बाप्पाच्या आगमनाला. त्याच्यामुळे ज्यांचे ऑर्डर आहे त्यांचे ते पहिले बनवून देतात. जसं जसं ऑर्डर येतील तसं तसं त्यांचं काम चालूच आहे. आणि खूप सुंदर असं पितांबर, शेला आणि शेला आणि वरती डोक्यावर फेटा पण आहे आणि हा फेटा जो आहे तो युनिक स्टाईलने बनवलेला आहे. आणि हे जे कुंदन, शेला, प पितांबर ह्याचं काम जे आहे ते दादांची मिसेस म्हणजे वहिनी करतात, तर त्यांना मी भेटायला नेतेच तुम्हाला थोड्या वेळाने. खूप सुंदर असं वेगवेगळ्या प्रकारचे पितांबर आहेत, शेला आहेत आणि मुकुट आहे. इथे भरपूर साऱ्या गणेश मूर्ती आहेत. खूप सुंदर असे कुंदनचा वापर केलेला आहे. प्रत्येक गणेश मूर्ती जी आहे तिचा पितांबर, शेला आणि कुंदन हे वेगवेगळे आहे. इथे बैलगाडी हकलतोय असे गणपती बाप्पाचं रूप आहे. छान असं वाटतंय, खूप सुंदर. आता मी एक गणेश मूर्ती दाखवते.
ते फायदा ते रेडीमेडमध्ये नाही भेटत.
मोर आहे बाजूला आणि हुबेहूब कृष्णासारखं दिसणारं रूप आहे गणेश मूर्तीचं.
ते तुम्हाला कारखान्यामध्ये भेटत. ते कलर पासून ते पूर्ण सजवण्याचं पर्यंत तुम्हाला कारखाना ॲडिशन नाही, ऑर्डर पण द्यायला लागतं.
बासुरी लावायची राहिलेली आहे कारण हे काम जे आहे ते चालू आहे कलरचं, त्याच्यामुळे. पण पूर्ण कृष्णासारखं रूप आहे. छोटा गणपती आहे. आता हा जो गणपती आहे ना ह्याच्यामध्ये अष्टविनायक आहे. हे बघा, सोंडेमध्ये जे नारंगी कलरचे दिसत आहेत ना ते अष्टविनायक गणपती आहेत. कानामध्ये आहेत आणि मुकुटला लावलेला असे सगळे मिळून अष्टविनायक आहे. इथे एक युनिक गणपतीची मूर्ती आहे जी चहा पिणाऱ्यांना खूप आवडेल. चहा पिताना गणपती बाप्पाची मूर्ती आणि ती बुक झालेली आहे. तुम्हाला हवी असेल तर लवकर ऑर्डर करा. चहा ज्यांना आवडतो त्यांना ही गणेश मूर्ती नक्कीच आवडेल. आता हा जो आहे तो लालबागचा राजाचं रूप आहे. हा किती फूट आहे?
हा तीन फूट आहे.
तीन फूट.
साधारण मी कस्टमरला साडेचार हजार प्राईस सांगितलं.
साडेचार सांगितले.
हां, तर तो बोलतो मी गरीब आहे, थोडंसं काहीतरी बघा.
हां हां
तर ती साडेतीनला दिली. हे बघ,
अच्छा, पाच शॅडोज दिले.
पाचशे ॲडव्हान्स दिले, तीन हजार. बोलतो बघा दादा मी मजदुरी करतोय, घेऊन टाक बाबा, आवडलाय ना तुला,
हां हो.
तू खुश तर माझं खुश. <laughs>
अजून भरपूर काम बाकी आहे, भरपूर कलर काम राहिलेलं आहे आणि खूप मस्त असं ते गणपतीच्या मूर्तीमध्ये जीव ओततायत असं रूप बनवून टाकतायत.
हे पॉलिश म्हणजे का कशासाठी करता तुम्ही?
पॉलिश गणपतीला फिनिशिंग फिनिशिंग दिलं नाही तर ते व्यवस्थित दिसणार, रफ येतो गणपती तिकडून.
फिनिंगसाठी.
ते फिनिशिंग दिलं का ते ॲक्टिव्ह होत नाही. म्हणजे मूर्ती अशी जसं लालबागचा राजा कसं तेलकटपणे चमक त्या त्याचं रूप येऊन जातं.
चमकतो. हां, फिनिश आला की चमकतो.
फिनिशिंग आली की त्याला हे येते.
फक्त त्याला पाण्याने हे करता की पावडर पण काय वगैरे लावता?
नाही नाही, पाणी घेऊन त्याला पूर्ण हे करायला लागतं, प्लास्टर आहे ना ते, तर
हां,
म्हणजे अशी क्वालिटी असते ना ही वाली.
हां एकदम रफपणा असतो तिला, रफपणाला तो आकार दिला जातो एकदम.
फरक दिसतो.
हा दुर्गादेवी पण असते, एक गौरा गणपती असते बघा लगेच एक पंधरा दिवसामध्ये,
नवरात्रासाठी. हां, गौरा गणपती. हो, दुर्गादेवी जास्त नसतील ना पण?
ते चार पाच जेमतेम.
चार पाच. हां, पण त्या मोठ्या असतात ना? किती फूट असतात त्या?
हा एक सहा फुटे असते आणि दोन तीन चार फुटे असते.
हां, चार फूट असतात.
इथे ही गणपतीची मूर्ती बघा, खूप सुंदर असं पीतांबर शेला
हम्म.
गावामध्ये मूर्ती दाखवीन.
आणि त्याचा फेटा पण इतका सुंदर बांधलेला आहे.
त्या मूर्तीची एवढी ट्रेंड आहे का दहा मूर्ती आणली.
ही जी गणपतीची मूर्ती आहे त्याचा ट्रेंड चालू आहे. दादा म्हणतात की अशाच प्रकारच्या गणपतीची मूर्ती आहे त्यांच्या गाळ्यात आहे. त्याचे दहा पीस एका मागोमाग संपलेले आहेत. इतका सुंदर गणपतीची मूर्ती आहे आणि असे गणपतीच्या मूर्तीवरती जास्त भर दिलेला आहे ग्राहकांनी आणि अशा प्रकारची मूर्ती जी आहे ती भरपूर सेल झालेली आहे दादांकडली. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत. हा जो गणपतीची मूर्ती आहे बघा, तुम्हाला तो पितांबर जो आहे तो कलर काम केलेला आहे पण ओरिजिनल वाटतोय, कापडासारखं फील येतोय त्याला. आणि मस्त ज्वेलरी, खूप सुंदर असे मुकुट, कानावरती लावलेले हे हिऱ्यांचे सजावट, खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. खूप छान असं गणपती बाप्पाचं रूप तयार केलेलं आहे. इथे बघू शकता सोंडेला पण त्यांनी पूर्ण हिऱ्यांची सजावट केलेली आहे. छान असं गणपती बाप्पाचं रूप आहे. आता आपण पुढचा गणपती बाप्पा बघूया. मगाशी गणपती बाप्पा होता माशावरचा, आता गणपती बाप्पा आहे खेकड्यावरचा. कोळी बांधवांसाठी हा गणपती बाप्पाचं दुसरं रूप आहे, खेकड्यावर बसलेला गणपती बाप्पा. इथे बघा खूप छान असा कोट घातलेला आहे, खूप छान असा मुकुट घातलेला आहे. म्हणजे कोळी लोकांची जी टोपी असते तशा प्रकारची टोपी घातलेली आहे. छान असं त्यांनी कोळी बांधवांसारखा गणपती बाप्पाला पोशाख घातलेला आहे. मस्त आवडला असेल तर कोळी बांधवांना खास संधी आहे, तुमच्याकडे असा गणपती बसवा. आणि खूप सुंदर सुंदर गणपती आहेत. हा हे गणपती बाप्पाचे रूप आहे ते कोचावर बसलेलं आहे. छानपैकी सोफ्यावर बसून मस्त आराम करतोय गणपती बाप्पा. आणि इथे पण मस्त सजावट केलेली आहे. पूर्ण जी सजावट आहे ती हिऱ्यांची बनव केलेली आहे, हिरे लावलेले आहेत खूप. आणि हे छोटी मूर्ती कशी आहे?
छोटी आठशे रुपयापासून चालू होते आपल्याकडे. ही जी आहे ना ती आठशे रुपये, ही हजार रुपये, दोनच प्राईस आहे.
म्हणजे एक फुटाच्या आतमध्ये आहेत ना?
हां, ही नऊ इंच.
हो,
हे जे दादा आहेत ते कलर काम करतात. एकदम हळुवारपणे ह्यांना कलर करायचा आहे, कारण पितांबरला कलर काम करण्याचं चालू आहे काम आणि बाजूला अजिबात कलर लागला नाही पाहिजे, त्यामुळे एकदम हळुवारपणे कलर काम करतायत.
सोड त्याला गरम आहे.
आता आपण वहिनींना भेटायला आलो आहे. वहिनी जे आहेत ते सुजित दादांच्या मिसेस आहेत आणि हे फेटा काम किंवा कुंदनचं लावण्याचं काम करतायत. तर गणपती सजवण्याचे वेगवेगळे आयडियाज आहेत ते आपण त्यांना आता विचारून घेऊया. ही आयडिया कोणाची पण मग हे कपडा वगैरे लावायची तुमची डिझाईन कसं काय असेल?
ते आता मागं फॅशन वगैरे आलती ना कपड्याची वगैरे, मग त्याच्यातच सगळं शिकून घेतलंय.
हा हा अच्छा, हा
एकदम
इंस्टावर येतात ना ते.
नवीन नवीन टेक्निक येतात, त्यानुसार अपडेट राहायला लागतं ना.
बरोबर.
हां.
इथे आपण आता बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन आहेत आणि भरपूर असं सामान आहे सजावटीचं.
पायाखाली बघ.
आणि ही जी गणेश मूर्ती आहे ना, दादांनी मगाशी सांगितलं की ही गणेश मूर्ती एका मागोमाग एक असे दहा पीस विकत घेतलेले आहेत. इतकी सुंदर गणेश मूर्ती लोकांना आवडलेली आहे. खूप छान अशी सजावट आहे. फेटा पण खूप मस्त असं लावलेला आहे. सुंडेला तुम्ही बघू शकता की पूर्ण हिऱ्यांचं काम केलेलं आहे आणि ह्याचा पितांबर तर एक नंबर, खूप सुंदर असा पितांबर आहे. आणि ह्या गणेश मूर्तीचं खासियत आहे ह्या गणेश मूर्तीचा फेटा, खूप छान असा फेटा तयार केलेला आहे. आणि हे सगळं काम जे आहे ते वहिनी करतात. खूप छान प्रकारे काम करतात वहिनी. म्हणजे गणपती बाप्पाला सजवण्याचं काम जे आहे ते वहिनींकडे दिलेलं आहे. आणि ही ओढणीच घेतलेली आहे का?
हा, डायरेक्ट शिकून मस्त परफेक्ट बसते ना.
हां हां, रोल करायचं ना ते
हम्म.
आणि सगळ्यांचं मोतीकाम पण तुम्हीच करता ना?
हा.
हम्म.
हा, स्वतःचा धंदा आहे मला मग करायला लागते.
करायला पाहिजे. तर तुम्ही इथे बघितलंच असेल की सुजित दादा आणि त्यांची मिसेस ब दोघे जण खूप मेहनतीने गणपती बाप्पाला सजवत आहेत. आणि सुजित दादांचा स्वभाव तर अप्रतिम, म्हणजे कोणत्याही देवाचा बाप्पाचा भाव करत नाही आहेत ते. तर तुम्ही पनवेलमध्ये राहत असाल किंवा मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्ही लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समधला नंबर घ्या आणि कॉल करा आणि दक्ष कला केंद्राला एकदा नक्की भेट द्या. खूप छान असं योग्य दरामध्ये तुम्हाला गण गणेश मूर्ती भेटल्या जातील. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ
नक्की पहा. बाय.